आज शिर्डी नगर पंचायतीने आणि विविध सामाजिक संघटनेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी मंत्री आदरणीय आमदार अण्णासाहेब म्हस्के पाटील, आपले अपर जिल्हाधिकारी म्हणजे बाळासाहेबजी कोळेकर, आपले प्रथम नगराध्यक्ष म्हणजे कैलास बापू कोते, उपस्थित माजी नगराध्यक्ष अभय भैया शेळके, अनिताताई जगताप, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रभाकर पोते पाटील, दिगंबर अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष रमेशजी गोंदकर, जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे मित्र कमलाकरजी कोते, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष सचिन शिंदे, मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष दत्तभाऊ कोते, व्यासपीठावर सर्वच उपस्थित पदाधिकारी, पुन्हा राजी नाराजी आता होण्याची शक्यता नाकारत नाही. कृपया ज्यांचं नाव मी घेतला नसेल ते माझा दोष समजा आणि आपण कृपया मला क्षमा करा. आपल्या तालुक्याचे सर्व उपस्थित शासनाचे अधिकारी, आणि जमलेले सर्व माझे ग्रामस्थ, पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्मान्य सरपंच, पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र हो, आज शिर्डीच्या या बाबांच्या पुण्यभूमीमध्ये एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन, मला वाटतं माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये ही पहिलीच घटना असली पाहिजे. इतका आपण शिर्डीकरांनी भरभरून प्रेम मला या सत्काराच्या निमित्तानं दिलेलं आहे. त्यामुळे काय बोलावं हे मला या ठिकाणी सुचत नाही. आणि मला नेहमी हा प्रश्न पडतो की लोकांनी एवढं प्रेम का करावं आपल्यावर.
मला खात्री आहे की केवळ आणि केवळ जनतेसाठी अविरतपणे आपण काम करत राहिलो, आपण या जनतेशी कधी विश्वासघात केला नाही आणि तोच विश्वास मला वाटतं आज आजच्या सत्काराच्या निमित्तानं आपण माझ्यावर व्यक्त केला. म्हणून आपल्या सर्व संघटनांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आज तर आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. 75 वर्ष आपण या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अमृत महोत्सव आता वर्षामध्ये पदार्पण केलंय. गेल्या वर्षी स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली आणि सगळ्यात महत्वाचं की विश्वनेते म्हणून आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा अमृतकाळ सुरू असताना या दोन्ही गोष्टी, गेल्या वर्षाचा देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सवी वर्ष हा एक मला वाटतं आपल्या पिढीसाठी हा एक अतिशय विलक्षण योगायोग आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या दृष्टीने सुद्धा मला या दिवसाचं विशेष महत्व मला या निमित्तानं वाटतं. देशाचा अमृतकाळ कसा आहे हे 22 तारखेला आदरणीय मोदी साहेबांनी जगाला दाखवून दिलं. काय घडलं 22 तारखेला? काय घडलं? 500 वर्षाची तपश्चर्या संपली. अनेक कारसेवकांनी आपलं प्राण त्या ठिकाणी आपलं जीवन समर्पित केलं. कोट्यवधी राम भक्तांच्या भावना होत्या. त्या 22 तारखेला प्रभू श्रीरामाची मूर्तीची स्थापना करून केवळ देशाने नाही तर संपूर्ण जगानं ऐतिहासिक सोहळा पाहिला नव्हे तर सगळे जग हे दुमदुमल्याच्या नादामध्ये श्रीरामाच्या नामघोषेमध्ये तल्लीन झालं होतं. असा तो ऐतिहासिक सोहळा होता. कोणाला सांगावं लागलं नाही काय करायचं.
स्वतःहून गावोगावी आपल्याला हे चित्र एक आगळं वेगळं चित्र पाहायला मिळालं. प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करतायत. 10 वर्षामध्ये झालेल्या देशाचं परिवर्तन हे पाहिल्याच्या नंतर आपल्याला आपल्या नेत्याचा किती मोठा अभिमान आहे हे मित्र मला निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांना विश्वनेता म्हणून म्हटलं जातं. देशाच्या 75 वर्षाच्या वाटचालीमध्ये मला वाटत नाही की एखाद्या कोणाला व्यक्तिमत्वाला विश्वनेता म्हणून कधी संबोधित करण्यात आलं. अर्थव्यवस्था सुधारली. अर्थव्यवस्थेमध्ये 15 नंबरच्या 20 नंबरवर असणारा भारत देश आज 5व्या नंबरला गेलाय. मला वाटतं ज्या वेगानं देशाची प्रगती होते, आज अमेरिका 1 नंबरला आहे, चायना 2 नंबरला आहे. मला वाटतं पुढच्या 2-3 वर्षामध्ये आपला देश सुद्धा तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे. मी आता मुद्दा आढावा घेतो तो 100हून अधिक उपक्रम भारत सरकारने आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केले आणि कोणत्या ना कोणत्या योजनेचा लाभ देशाच्या सामान्य नागरिकांना होताना आपण पाहतोय. म्हणजे कोविडचं संकट आलं, सगळं जग हतबल झालं होतं, त्यावेळी सगळ्या आमच्या भारतवासियांना मोफत लसीकरणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. अनेक मोठ्या मोठ्या राष्ट्रांना आश्चर्य वाटलं की भारतात कसं शक्य आहे, परंतु केवळ देशाला नव्हे तर जवळ जगभरातल्या 40 पेक्षा जास्त देशांना कोविडमध्ये लस पुरवण्याचं काम भारत आपल्या देशाने केलं. अनेक योजनेतून जनमानसाच्या, सामान्य माणसाच्या उत्कर्षाकरता योजना आल्या, निधी खर्च झाला. पण अभिमान या गोष्टीचा आहे. मुद्दा मी आपल्याला हा प्रश्न विचारू इच्छितो की या 10 वर्षामध्ये या सरकारच्या वाटचालीमध्ये असंख्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये एकदा तरी या सरकारच्या विरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप झाले का? निष्कलंक अशा प्रकारचं नेतृत्व मला वाटतं सामान्य नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं आपल्याला मिळालं, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेगानं देशाची प्रगती होते, किती इंडियाचे लोक, किती इंडियाची आघाडी तयार झाली. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं इंडियाच्या आघाडीमध्ये बिघाडी होणारच आहे. आणि आज आपण ते चित्र पाहतोय की ममता बॅनर्जी यांनी सांगितलं की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढणार आहोत. ज्या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांना आघाडीचं प्रधानमंत्री करण्याचं म्हणून स्वप्न दाखवलं, त्यांनी आता भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. हे आजचं उदाहरण आहे. आणि मला खात्री आहे की या तीन राज्याच्या निवडणुकीचे निकाल आणि सत्तेच्या लालसाने एकत्र आलेली इंडियाची आघाडी याचा परिणाम 2024ला या वर्षी होणाऱ्या देशाच्या पार्लमेंटच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा देशाची जनता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच प्रधानमंत्री करतील इतका मताधिक्यानं भारतीय जनता पक्षाच्या आणि कार्यकर्त्याच्या मित्र पक्षाच्या लोकांना निवडून देतील. मी सांगायचा प्रयत्न केला, बाबा विमानतळ तुमच्याकरता आहे, माझ्याकरता नाही आहे. इथं येणारा माणूस काय लोणीला जाणार नाही, तो शिर्डीला जाणार आहे. हे मला सांगायला किती वेळ लागला. आणि आज विरोध करणारे लोक त्याच विमानात बसून दिल्लीला जातात, हैदराबादला जातात. आज त्या विमानतळाच्या आपण 600 कोटी रुपयाची नवीन इमारतीच्या कामाला सुरुवात करतो. 600 कोटीची आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरून सुद्धा विदेशातून या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली पाहिजे या दृष्टीने आपल्या निमित्तानं प्रयत्न आहे. कोणाचा रोजगार वाढणार आहे, कोणाचे हॉटेल चालणार आहे, कोणाचं उत्पन्न वाढणार आहे, इथे MIDC मुळे कोणी शिर्डीतून राहणार आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार कोणाचा वाढणार आहे. इथे आता 35 एकर जागा पण बाबांच्या जीवनपटावर थीम पार्कला दिली. मी आता रिलायन्सशी बोलतोय, महिंद्राशी बोलतोय, अदानी ग्रुपशी आम्ही आता बोलतोय. इथे किती रोजगार निर्माण होऊ शकतो आपण त्या दृष्टीने. तर उद्या एक थीम पार्क उभं करणं सोपं आहे, पण चाललं पाहिजे ते. इथे आता जी दिलेली जमीन 35 एकर आहे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला, आणखीन काही जमीन शिल्लक आहे, स्टेट फार्मिंग जमीन आहे, आपण कोणाची घेत नाही. माझा प्रयत्न की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम बांधायचं की ज्यामुळे इथे IPL सुरू करता आली पाहिजे, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. IPLची मुख्य अट काय होती की त्यांना विमानतळ पाहिजे, जे आपल्याकडे आहे. बाबाच्या कृपेनं बाबाने सगळं आपल्याकडून घडवून घेतलंय.
ही काय राधाकृष्ण विखेची किमाय नाही, ही किमाय कोणाची आहे? साईबाबाची. आणि एवढा मोठा आशीर्वाद पाठीमागे असताना मला कोण चिंता करण्याची गरज सांगा तुम्ही. बाबांचा एवढा मोठा आशीर्वाद आहे, तुम्ही बसलेल्या सगळ्या जनता जनार्दनाचा एवढा मोठा आशीर्वाद आहे. अनेक लोक अनेक निवडणुकीमध्ये देव पाण्यात बुडून बसले होते, पण शेवटी देव पाण्यात बुडून यश मिळत नाही. त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. औद्योगिक वसाहतीची आपण त्या ठिकाणी आता मी म्हटल्याप्रमाणे पूर्तता करतोय. IT park मोठा उभा करतो जिल्ह्यामध्ये. आपण आता IT पार्कसाठी एक आपल्या जिल्ह्यातला एक सुपुत्र, ते फार मोठ्या कंपन्या अमेरिकेत होत्या, IT कंपन्या, त्यांना आता आपल्या जिल्ह्याचा सल्लागार म्हणून घेतला आपण. पोटनिवडणूक झाल्यानंतर 7 निवडणूक झाल्या आपल्या. आज मी राज्यभर फिरतोय, विकासाच्या नवीन नवीन कल्पना मांडतोय. एकमेव कारण आहे की तुम्ही मतदारसंघाच्या लोकांनी दिलेलं मला बळ आहे, शिर्डीकरांनी दिलेला माझ्या पाठीमागे विश्वास आहे आणि ती माझी प्रेरणा आहे. आणि मी या माझ्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मंत्री राहिलो, विरोधी पक्ष नेता राहिलो, आमदार राहिलो, पण आपल्या मतदारसंघाला कुठं खाली पाहावं लागेल असं कोणतंही कृत्य माझ्या हातून मी घडू दिलं नाही, हे मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि तोच विश्वास मग या निमित्तानं मला आपल्याला द्यायचा आहे. मला आनंद आहे की आज हा कार्यक्रम होताना अनेक आठवणी आहेत, पण त्याचा उजाळा मी आता आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं मला सुरुवातीला बोलणं सुचत नव्हतं, मी धाडस करून मनाला ताबा ठेवून बोलत गेलो. आज बापू आहेत, आबा आहेत, कमलाकर आहेत, बाकी सगळी मंडळी आहेत. गौतम बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेब, हा विद्यापीठ चेअरमन बाबासाहेब आहेत आपल्या शिर्डीच्या सोसायटीचं आज मी आता काही उद्घाटन केलं सभागृहाचं, विलासाबा आहेत, अनेक लोक आहेत, उल्लेख या ठिकाणी करता येईल. आज जवळजवळ किमान 32 धर्मी आहे ना, हा सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा माझा सत्कार ठेवला. त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान आहे. आणि तुम्ही जवळजवळ आज इतकं भरभरून प्रेम माझ्यावर केलंय, मला शब्द नाही मिळतो तुम्हाला सांगायला. मी एवढं सांगू शकतो आपल्याला की जब से मैंने यकीन किया है, जब से मैंने यकीन किया है आप मेरे साथ हो, जब से मैंने यकीन किया है आप मेरे साथ हो, मैंने फिक्र करना छोड़ दी कौन मेरे खिलाफ है.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
विजय असो.
मित्रो, मी आपला अधिक वेळ घेत नाही. मगाशी काही कमलाकरणी मुद्दा मांडला, बरेच नागरिक मला भेटले. राम मंदिराच्या बाबतीमध्ये उभारणी केली पाहिजे. बाबांनी आणलेल्या रामाच्या मूर्त्या आणि कृष्णाच्या मूर्त्या तशाच याच्यामध्ये मला वाटतं म्युझियममध्ये आहेत. आता याच्याबरोबरीनं एकदा साईबाबा संस्थेने जागा दिली तर ठीक आहे, नाही तर आपल्याकडे जागा आहेच ना. जवळ 25-30 एकर जागा दिली ना, अपर जिल्हाधिकाऱ्याला 10 एकर 35 एकर जागा दिली, त्यातली काढून उभी जागा सुधारणा ती माझ्या हातातच आहे. आणि म्हणून चांगलं श्रीरामाचं मंदिर, कृष्णाचं मंदिर या ठिकाणी आपल्याला उभं करण्यासंदर्भात आज आपण संकल्प करू, त्याची ताबडतोब अंमलबजावणी आपण सुरू करू आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातलं मंदिर ते आपण उभं करू याची खात्री तुम्हाला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
9.